खरंच माहेर ह्या माहेर असता आणि माहेराक येवची जी ओढ असता ना ती खरंच नाही मी शब्दात मांडू शकत. तर लास्टच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असाल, तर माका म्हणजे अचानक अशी लॉटरी लागली माहेराक येवची. आणि खरंच म्हणजे असा माका पण माहीत नव्हता आणि आईंचा पण बाबांशी बोलणं झाला नव्हता ना सागरशी बोलणं झाला होता. अचानक आई इले आणि माका बोलले, म्हणजे ती पण एक स्त्री असा, ते असे म्हणजे समजू शकले की बाबा ही एकटी घरात राहून काय करतला, बरोबर. मग त्यांनी ती गोष्ट माझ्या मनातली म्हणजे त्यांनी समजल्यानी, शेवटी ते पण एक आई असत. आणि त्यांनी म्हाका असं अचानक येऊन विच सांगितल्यानी नाही विचारल्यानी की नाही सांगितल्यानी की तू माहेरला जातेस तर जा असं. तर इतकी खुश झाली <laughs> त्या व्लॉगमध्ये माझी खुशी तर तुम्हाला सगळ्यांना दिसलीच असेल. तर चार दिवस राहणार असं मी म्हणत होती, कारण सागरचा बड्डे आहे आणि सकाळी सागर ट्रेनमधून म्हणजे उतरतील येतील, तर म्हणून मग मी चार दिवस राहायचं म्हणजे आली आहे मी रविवारी, मग आता मी गुरुवारी संध्याकाळी जाईन. तर हे चार दिवस कधीच गेले कळलंच नाही. खरं असं वाटतंय की मी कालच आली आहे. म्हणजे <laughs> सासर किती चांगलं मिळू देत, पण जी माहेरची ओढ आणि माहेरी जे आपल्याला फील होतं ते म्हणजे कुठेच होऊ शकत नाही. एनिवेज, तर आईची बरीच कामं मी माहेराक येऊन केलं आहे, म्हणजे तिका थोडंसं काम हलक्या केलं आहे. आम्ही हळद काढलं, खणलं आणि ती साफ वगैरे करून दिलं आहे, कारण माझ्या आईक थोडंसं हाताचो प्रॉब्लेम आहे, कारण माझ्या आईन खूप म्हणजे खूप काम केलेलं असा. मी तर बघितलं आहे तेव्हा म्हणजे सगळ्यात हार्ड काम, कारण माझे वडील खूप लवकर आजारी पडले, खूप वर्ष आजारी असत, त्यामुळे आईन एकटीन संसार उचललेलो असा आणि सगळी जी काय कामं असत ना ती आई माझी एकटी करत इलेली असा. आम्ही पण करायचो छोटी मोठी हेल्प, पण ती कसली हेल्प म्हणा, पण आई करत इलेली असा. त्यामुळे माझ्या आईचा एज पण काय जास्त नाही हा, तरी पण या कमी वयात ना आईचा माझ्या हाताचा इथे प्रॉब्लेम झालो असा आणि हात इथे सुजता, थोडंसं मणक्याचो आणि हाताचो हाडाचो प्रॉब्लेम झालो हा. तर तिका आता खना बिनाक तोडू बिडूक तेवढासा नाही भेटत. तर मी आईक बोलले होते, मी जर आता म्हणजे संक्रांती कंक्रांती काहीतरी येईन जर मध्येच तर मी तुका हळद खणान देते, कारण पौष महिन्यात हळद खणतात ना, तर मी तुका हळद खणान देईन असं मी तिका सांगितले होते. तर अनायसे जर मी इलयच तर मी आज तिका हळद पण खणान दिलंय. ही जी काय मागे केळ दिसता ना, तर ती केळ आसा ती भाजीची केळ हा, आणि आम्ही भाजीची केळ म्हणजे जी अशी खावची केळी असतात ती आपण डायरेक्ट घड तोडतो ना, तशी आम्ही भाजीची केळीचं घड पूर्ण डायरेक्ट तोडत नाही. तिची दोन चार दोन चार म्हणजे एक बांबू बांबू अशी कोयती बांधतो आणि ते ना दोन तीन दोन तीन तेवढे केळी आम्ही काढून घेतो. तर आता ते केळ आसा ना तिचे सगळे केळी संपले तर नुसती केळ आसा, तर ती आता मी तोडतले, म्हणजे आईक तेवढं जरा <clears throat> माझी मदत होईल. आणि आज मी खोबऱ्याची कापा पण करतले. चला तर मग मी आता ती केळ तोडते आणि सगळी साफसफाई करते.
तर ही केळ असा ना मी त्या साईडीक पाडवलंय, कारण ह्या साईडीक पडती तर ह्या केळीक पण लागला असता. इकडे थोडा पपईचं झाड पण होता आणि इकडे समोर पाडवते तर मी इकडे माझा स्टँड लावले होते, तर केळ स्टँडवर पडली असती आणि इथे पडली असती तर इथे कडुलिंबाचं झाड असा, म्हणून मी <laughs> खूप असा प्रयत्न करून करून तिका तिकडे पाडवलंय. तरी पण एक केळा असा मी तुमका दाखवते. अजून एक केळा असा चांगला, तर बघू जमल्यास मी याची केळीची केळ्याची कापा करीन. बापरे, ह्यो डीक ना खूप खतरनाक असता, कपड्या बिपड्यांका लागलो ना तर डाग पडतात. तुम्ही सगळीजण माका विचारतास ना की वृषाली तुझे केस खूप छान आहेत तर तू केसांका काय लावतं, तर त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवीनच नक्कीच. पण मी आता असं शेजारी हाक मारल्याने का काकी, तर मी तिका भेटाक गेले होते, तर माका थंय ना भृंगराज मिळालो, म्हणजेच मेको माका. तर तो मी आता ना त्याची पानं ही बघा अशी कुटून घेऊन इलय आणि हे सब्जाचे बिये असत आणि ह्या एक भृंगराजचं झाड घेऊन इलय. तर मी आता कुंडीत लावतले आणि थोडेसे बिये पण असत, ते बिये पण मी कुंडीत रुजत घालतले. तर त्याचो मी सेपरेट व्हिडिओ बनवीनच. तर आता काळोख पण झालो आणि मी जी केळ तोडून ठेवले होते ना ती अर्धी तशीच असा, तर ती आता मी तोडतोय आणि सगळी जे काय पानं वगैरे असत तर ती मी शेतात नेऊन टाकते.
आणि एक मी तुमका घरगुती नुसको दाखवते. म्हणजे मी लहानपणी ना केसांका म्हणजे आत्तापर्यंत कधी केळ वगैरे आम्ही तोडलं ना की आतापर्यंत मी काय लावायचं केसांका दाखवते. तर ही केळ असताना तर केळ तोडलो ना की त्याच्यामधलो जो गापो अस गाभो असता सोपातलो, तर त्याच्यात ना असा एक पाणी असता, हे बघा, हे चिकट डीग वगैरे नसता, तर ह्या केळीचा पाणी असं आहे बघा. तर ह्या पाणी असं ना तर आपल्या केसांका खूप छान. तर ते आपले रूट्स असत ना केसांची मुळं, ते का लावायचा. आणि ह्यो गाभो असा ना जो मेनमध्ये जो गर असता केळीच्या सोपाचो, तर त्याचो वापर ना जेव्हा आपल्याक मुतखडो होता ना तेव्हा पण करतात. माका अजून ॲक्च्युली म्हणजे कसा खातात तर माहीत नाही, पण माझी आई औषध सगळ्यांका ह्या देता, माझ्या आईक माहिती आहे. कोणकोणत्या गराची भाजी पण करून खातात, खूप छान लागतं असं म्हणतात. आम्ही तर कधी खाऊक नाही. तर ह्या पाणी आहे ना, तर मी असं आता केसांका लावते. आता मी मस्तपैकी केसांका केळीचो रस लावून घेतले. तो अजिबात चिकट नसता, सेम आपला पाणी असता नॉर्मल ना तसा असता. आणि हळदी कुंकू त्याच काकीन लावल्या ना माका, मी आता त्यांच्याकडे गेले होते ना तिनंच लावल्या ना. तर आमच्याकडे प्रथा असा म्हणजे जी कोण सवाशीण आमच्या आपल्या घरी येते ना तिका हळदी कुंकू लावला जाता आणि जी सवाशीण पहिल्यांदा आपल्या घरी येते ना तिची ओटी भरली जाता.
तर असं होतो आजचा माझा दिवस. आज मी दिवसभर खूप म्हणजे खूप कामं केले. सकाळीच उठलं, हळद काढलं, त्याच्यानंतर खोबऱ्याची कापा करूसाठी नारळ वगैरे किसून ठेवलंय. तर आता मी जातले आणि पुढची प्रोसेस करतले आणि खोबऱ्याची कापा बनवतले. आणि खोबऱ्याच्या कापांचो पण व्हिडिओ मी बनवलेलो असेल, तर तो पण तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा. आणि आता संध्याकाळी मी कोंबड्यांका वगैरे फि म्हणजे आम्ही बाहेर सोडलं होतं, त्यांका राखलं, त्यांका अडवून आत आतमध्ये घातलं त्यांच्या घुडात. त्याच्यानंतर केळ जी होती पोसान म्हणजे ते केळी वगैरे त्याचे संपले होते, तर ती केळ वगैरे तोडले, तर सगळं साफ केलंय आणि नेऊन तिकडे शेतात टाकले. आणि आता मी बसले, आता काळोख दिला. तर असं होतो माझं माहेरचा आजचा दिवस.